नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण खमंग पौष्टिक असं ज्वारीचं थालीपीठ करायचं आहे. अगदी हे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतं. ज्वारी ही ग्लुटन फ्री आणि फायबरयुक्त असते, त्यामुळे शरीरासाठी ज्वारी ही खूप चांगली आहे. आता येथे आपण सुरुवातीला एक टेबलस्पून धने मिक्सरच्या भांड्यात घालूया. सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्यात आणि येथे मी हिरव्या मिरच्या अशा मोडून घेते आहे. आता याच्यामध्ये पाणी न घालता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मी परातीमध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेले, हे पीठ मी चाळून घेतले आणि येथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. थालीपीठामध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. एक टीस्पून ओवा घातलाय आणि जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ते घालूया. मीठ घालायचं एक टेबलस्पून, अर्धा टीस्पून हिंग घालायचे आणि याच्यामध्ये मी रंगासाठी अगदी एक टीस्पून हळद घालते आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न घालता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि लागेल तसं बघून आपण अगदी थोडं थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. थालीपीठ हे कडक होऊ नये यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. थालीपीठ करत असताना कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ हे कडक होत नाहीत. खूप वेळ जरी राहिले तरी ते मऊ राहतात, कडक होत नाहीत. आता हे पीठ मी छान असं मळून घेते आहे. खूप पण घट्ट किंवा खूपही पातळ हे पीठ करायचं नाहीये. पीठ मळून झालेलं आहे. आता एक पाच मिनिटं आपण हे साईडला ठेवायचे आणि लगेच आपण ह्याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत. इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतलाय, तो पाण्यामध्ये डीप करून घेतलेला आहे आणि एक छोटासा गोळा पिठाचा घेतलेला आहे, त्याला मी पाणी लावून गोल करून घेते आहे. ज्वारी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात तर आवर्जून ज्वारीचे पदार्थ खावेत. आता इथे आपण पिठावरती हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊन सर्व बाजूने बोटाने अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेतल्यामुळे हे थालीपीठ व्यवस्थित असं थापता येतं. आता ह्याच्यावरती आपल्या बोटांचे ठसे उमटू नये म्हणून पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि तळहाताने प्रेस करायचा आहे, म्हणजे याच्यावरती बोटांचे ठसे वगैरे उमटणार नाहीत या पद्धतीने. आता आपण सर्व बाजूंना व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एका बाजूला जाड किंवा पातळ असं व्हायला नको. शेवटला पाण्याचा हात फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर ना याच्यावरती आपण थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. तीळ लावले की आपण असं थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे तीळ हे निघणार नाहीत. आता इकडे मी साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण ह्या थालीपीठाला होल करून घेऊयात. असे होल केल्यामुळे हे थालीपीठ छान असं भाजल्या जातं. एक चार ते पाच आपण याला होल करून घेतलेत. तवा गरम झालाय की नाही चेक केले. आता मी याच्यावरती थोडंसं तेल हे सोडवून घेतलेलं आहे आणि सर्व बाजूंना पसरवून घेते. आता आपण याच्यावरती रुमालाच्या मदतीने थालीपीठ हे घालून घ्यायचे.
आता एक पाच मिनटं आपण हे असंच ठेवायचं आहे. तुम्ही याच्यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. कडेने याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि नंतर ना आपण हे दुसऱ्या बाजूनेही छान असं भाजून घ्यायचं आहे. आता मी होलाच्या मधोमध तेल सोडते आहे, म्हणजे हे छान असं भाजल्या जाईल. नेहमी नेहमी भाकरी भाजी करण्यापेक्षा कधीतरी संध्याकाळच्या वेळी नाश्त्याला असं जर आपण थालीपीठ केलं तर मुलं वगैरे जेवणाचा कंटाळा करणार नाहीत. आता याच्या दोन्ही बाजू छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता याच्यावरती मी बटर लावून घेते आहे. तुम्ही येथे तूप किंवा लोणीसुद्धा लावून घेऊ शकता. फक्त तूप आणि लोणी लावत असताना काळजी घ्यायची म्हणजे गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे, कारण तूप आणि लोणी हे करपू नये यासाठी. आता हे दोन्ही बाजूने छान असं भाजलेलं आहे. मी साईडला काढून ठेवते. आता इथे मी दुसरंही थालीपीठ सेम पद्धतीने बनवून घेते आहे. या पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ केलं तर तुमचं थालीपीठ हे नक्कीच खमंग आणि खुसखुशीत असं तयार होईल. वेट लॉससाठी सुद्धा हे ज्वारीचं थालीपीठ खूप छान आहे. फक्त तेलाचं आणि तुपाचं प्रमाण तुम्ही कमी करायचं आहे. थालीपीठ तुम्ही शेंगदाण्याची चटणी, कैरीचा तक्कू, बिना तेलाचं कैरीचं लोणचं, दही यासोबत खाऊ शकता. या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करा. इथं आपलं छान खमंग खुसखुशीत असं ज्वारीचं थालीपीठ तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.